संकेत स्वतःवर नियंत्रण मिळवण्याच्या मार्गावर होता. मग तो भानावर येतो आणि पुन्हा स्वतःला स्थिर करतो. त्याला खूप इच्छा होती की तो जियावर तुटून पडावा आणि थांबूच नये, पण त्याला माहिती होतं की जियाच्या मनावर तिच्या भूतकाळामुळे खोल परिणाम झाला आहे. इतक्या सहजतेने ती संकेतसोबत एकरूप होऊ शकणार नाही. ती जरी तयार झाली तरी तिच्या मनाच्या खोल तळामध्ये दडलेला तिचा भूतकाळ शेवटच्या क्षणी समोर येईल आणि तिला घाबरवेल. संकेत काही सेकंद शांत राहतो आणि जियाच्या केसांमध्ये आपला चेहरा लपवतो. तो आपल्या हृदयाच्या धडधडीला आणि आपल्या लहानशा इच्छेला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. जिया शांतपणे संकेतच्या मांडीवर बसलेली असते. काही वेळापूर्वी तिला खूप मजा येत होती, पण संकेत अचानक थांबल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर किंचित नाराजी दिसू लागते. ती शांतपणे बसून आपल्या ओठांना चावत राहते. थोड्या वेळाने स्वतःला थोडं सामान्य केल्यानंतर संकेत जियाला म्हणतो, खूप उशीर झाला आहे. माझ्या मते आपल्याला आता झोपायला पाहिजे. संकेतच्या या शब्दांवर जिया मान हलवून होकार देते. जिया आपल्या पुस्तकांना उचलून कपाटात ठेवण्यासाठी निघून जाते. संकेतला जोरात तहान लागलेली असते. तो पाणी पिण्यासाठी हात पुढे करतो तेव्हा त्याला दिसतं की टेबलवर ठेवलेला पाण्याचा जग पूर्ण रिकामा आहे. अरे, पाणी संपलंय, मी पाणी घेऊन येतो. संकेत उठून जाणारच असतो तेवढ्यात जिया त्याला थांबवत म्हणते, मी घेऊन येते, तुम्ही आराम करा. जिया संकेतच्या हातातून रिकामा जग घेते आणि पाणी आणायला निघून जाते. संकेत स्मित हास्य करत जियाकडे पाहतो आणि पुन्हा आपल्या पलंगावर जाऊन झोपतो. जिया किचनमध्ये पाणी घ्यायला जाते. घरातले सगळे झोपलेले असतात. सगळ्या लाईट्स बंद असतात. फक्त काही ठिकाणी हलकासा प्रकाश असतो. किचनमध्ये पोचल्यावर जिया लाईट सुरू करते आणि जगात पाणी भरते. ती परत निघणार असते, पण अचानक तिचे पाय थांबतात आणि भीतीने तिचे हृदय वेगाने धडधडू लागते. ती पाहते की तिच्या मागे तिचा भाऊ रुपेश उभा आहे. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणेच एक विकृत चमक असते, जी पाहून जियाला खूप भीती वाटते. तिचे हात हलकेसे थरथरू लागतात आणि तिचे संपूर्ण शरीर कंप पावतं. रुपेश सावकाश जियाच्या जवळ जातो आणि जिया भीतीने मागे सरकू लागते. रुपेश तिच्या समोर येऊन म्हणतो, काय झालं ग माझ्या गोड बहिणीला? एवढी घाबरलीस का? काही भूत पाहिलं का? अरे, मीच आहे तुझा लाडका भाऊ रुपेश. तू इकडे आलीस आणि आम्हाला पूर्ण विसरलीस. घरची आठवण नाही येत का तुला? इथे ऐशो आरामात राहतेस ना? रुपेशच्या शब्दाने जियाच्या मनातील भीती आणखी वाढते. तिच्या हृदयाची धडधड प्रचंड वेगाने वाढते. तिच्या कपाळावर घाम साठतो. रुपेश पुढे सरसावून तिच्या हातातून पाण्याचा जग घेतो आणि बाजूला स्लॅबवर ठेवतो. त्यानंतर तो जियाचा हात पकडतो आणि जोरात मुरडतो. जियाला तीव्र वेदना होतात. ती किंचाळणारच असते, पण रुपेश तिच्या तोंडावर हात ठेवून तिला गप्प करतो. प्रयत्न करू नकोस. जर तुझ्या तोंडून किंचितचाही आवाज निघाला तर कुणीतरी ऐकेल आणि जर तू हे कोणालाही सांगायचा प्रयत्न केला तर तुला माहिती आहे ना काय होईल? रुपेश जियाचा हात अधिक जोरात मुरडतो. त्यामुळे तिच्या डोळ्यात अश्रू येतात. तिचे तोंड त्याच्या हाताने बंद केल्यामुळे ती काहीच बोलू शकत नाही.
कधीकाळी जियाच्या शरीराने वेदना जाणवायचंही सोडून दिलं होतं, पण या घरात तिला इतकं प्रेम, माया आणि सुरक्षितता मिळाली होती की ती वेदना विसरू लागली होती. पण आज रुपेशने पुन्हा ती वेदना दिली आणि खूप दिवसांनी तिला पुन्हा त्रास जाणवू लागला. रुपेश तिच्या कानाजवळ चेहरा नेत हळूच म्हणतो, माझी प्रिय बहीण, तुला कल्पनाही नाही की मी तुला किती मिस केलं आहे, विशेषतः असं छळायला. तुला माहिती आहे का, तुझे बाबा तुला खूप आठवत होते. दिवस रात्र तुझ्यासाठी रडायचे. खरं सांगू, मीही तुला कमी आठवलं नाही. जेव्हा जेव्हा मला राग यायचा आणि मी फ्रस्ट्रेट व्हायचो तेव्हा तुझी आठवण यायची, कारण तू जवळ असलीस की तुला मारून मी माझा राग शांत करत होतो. आणि आता तू पुन्हा आमच्या आयुष्यात परत आली आहेस, त्यामुळे पुन्हा सगळं सुरू होईल. आणि जर तोंड उघडण्याचा प्रयत्न केलास तर बिचाऱ्या बाबांचा मृत्यू होईल. तुला ते नकोय ना? आपल्या पप्पांच्या मरण्याची गोष्ट ऐकून जियाला खूप त्रास होतो. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात आणि ती नाही म्हणून मान हलवते. हे पाहून रुपेश एक दुष्ट हास्य करत म्हणतो, व्हेरी गुड, मग चुपचाप आम्ही सांगू ते करत राहा. तुला या घरात आमच्यासाठी खूप काम करायचं आहे आणि तोंड कायम बंद ठेवायचं आहे, समजलं? जिया मान हलवते. रुपेश जियाचा हात सोडतो आणि जिया सरळ आपल्या खोलीकडे पळत जाते. मागे वळूनही पाहत नाही. ती खूप घाबरलेली असते. जशीच ती धावत खोलीत येते, तिचा घाबरलेला चेहरा पाहून संकेत लगेचच बेडवरून उठतो. संकेतला पाहताच जिया धावत त्याच्या मिठीत शिरते. तिला स्वतःच्या बाहूंमध्ये घट्ट धरत संकेत काळजीयुक्त आवाजात विचारतो, जिया बेबी, काय झालं? तू इतकी घाबरलेली का आहेस? सगळं ठीक आहे ना? तू ठीक आहेस ना? जिया काही बोलत नाही. हे पाहून संकेतची चिंता आणखी वाढते, कारण तिचं शरीर थरथरत असतं. तो तिला हलकासा बाजूला करत तिच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि गंभीर स्वरात विचारतो, काय झालं जिया? तू रडतेस का? कुणी काही सांगितलं का? सांग मला. जिया संकेतला सांगणारच असते, पण तेव्हाच तिला रुपेशने दिलेली धमकी आठवते. जर तिने काही सांगितलं तर ते तिच्या पप्पांना मारून टाकतील आणि कदाचित संकेतलाही. हे ती कदापि होऊ देऊ शकत नव्हती. संकेत तिला शांत बघून पुन्हा विचारतो, बोल जिया, काय झालं? कुणी काही केलं का? तू इतकी घाबरलेली का वाटतेस? थोडी हिंमत करून जिया उत्तर देते, नाही, ते बाहेर खूप अंधार होतं. मला असं वाटलं जणू तिथे काहीतरी होतं, त्यामुळे मी घाबरले आणि पाणी न घेता परत आले. सॉरी. जियाचं उत्तर ऐकून संकेत भुवया उंचावतो. एक खोल श्वास घेतो आणि तिला पुन्हा मिठीत घेतो. जिया त्याच्या छातीला बिलगते. या बाहुपाशातच तिला स्वतःला जगात सर्वात सुरक्षित वाटत होतं. संकेत तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणतो, काही हरकत नाही, असं होतं कधी कधी. अंधाराची भीती सर्वांनाच वाटते. रिलॅक्स, आता उशीर झालाय, झोप आता. संकेत जियाला अलगद बेडवर झोपवतो आणि तिच्या बाजूला झोपतो. तो तिला अलगद मिठीत घेत गाढ झोपतो. पण जियाच्या डोळ्यात झोप नव्हती. तिला रुपेशच्या शब्दांचा पुन्हा पुन्हा आठव होत होता. त्याने ती पुन्हा या घरात आल्यावर दिलेल्या धमक्यांमुळे तिची भीती वाढत चालली होती. तिला कल्पना नव्हती की आता पुढे काय होणार होतं. ती नव्या घरात आली खरी, पण तिच्या आयुष्यात ही एक मोठी समस्या बनून आली होती, जी तिला अजून किती त्रास देणार होती हे तिला माहीत नव्हतं. जिया हॉलमध्ये बसली होती. तिच्यासमोर पुस्तकं होते आणि रुबी तिला वाचून दाखवत होती. त्याचवेळी रिधिमा त्यांच्या शेजारी बसून फोनवर काहीतरी टाईप करत होती आणि तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं.
रुबीने रिधिमाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून भुवया उंचावल्या. मग ती छेडत म्हणाली, काय गं, कोणाशी गप्पा मारतेस? एवढी का लाजते? रुबीच्या या प्रश्नावर रिधिमा भानावर येते आणि गडबडून फोन बाजूला ठेवते. मग थोडंसं अडखळत म्हणते, नाही गं वहिनी, असं काही नाही. मी फक्त इंस्टाग्रामवर टाइमपास करत होते. रिधिमा तिच्या डोळ्यांची नजर चुकवू लागते. हे पाहून रुबीला कळतं की ती खोटं बोलते. रुबी रिधिमाचे गाल हलकं ओढत म्हणते, माझी स्वीटी, बहुतेक तू विसरलीस की मी सायकॅट्रिस्ट आहे. मी बॉडी लँग्वेज आणि डोळ्यांची भाषा चांगली ओळखते. मला मूर्ख बनवू नकोस. सांग, कोणाशी बोलत होतीस? रिधिमाचे गाल लाल होतात. ती लाजत म्हणते, वहिनी खरंच तसं काही नाही. खरं तर इंस्टाग्रामवर एक नवीन मित्र झाला आहे. तुला आठवतंय का तो मुलगा ज्याने तुझा अपघात होण्यापासून वाचवलं होतं? रुबी त्याचा विचार करत म्हणाली, अच्छा, तो कार्तिक मल्होत्रा, त्याच्याबद्दल बोलतेस? रिधिमा होकारार्थी मान हलवत म्हणाली, हो ग, तोच. दिवसभर वेडेवाकडे जोक्स पाठवत असतो, वाचून हसायला येतं. बस एवढंच आहे, त्यापेक्षा काही नाही. हे ऐकून रुबी भुवया उंचावते आणि मिश्किलपणे म्हणते, म्हणजे काय, तू आणि कार्तिक? रुबी एवढं बोलते ना बोलतेच रिधिमा लगेच तिला थांबवत म्हणते, नाही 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 वहिनी, तसं काहीही नाही. म्हणजे कार्तिक चांगला मुलगा आहे, अर्थातच तो खूप स्वीट आहे, पण आम्ही फक्त चांगले मित्र आहोत, यापेक्षा जास्त काहीही नाही. त्याविषयी हो, त्याच्या बाजूने मला असं वाटतं की मी त्याला आवडते, पण माझ्यासाठी तो फक्त एक मित्र आहे, त्याहून अधिक काही नाही. आणि तसंही आता मला या डेटिंग वेटिंगमध्ये काहीच स्वारस्य नाही. मला माझ्या आयुष्यात कोणताही रिलेशनशिप नको आहे. रुबी नकार देते, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र उदासी दिसत होती जी रुबी स्पष्टपणे पाहू शकत होती. तिला ठाऊक होतं की रिधिमाच्या आयुष्यात किती मोठा गोंधळ झाला आहे, तिचं मन किती तुटलं आहे. अशा परिस्थितीत सगळं विसरून पुढे जाणं एवढं सोपं नसतं. रुबी रिधिमाला अगदी आपल्या लहान बहिणीसारखं प्रेम करत होती आणि तीही हेच इच्छित होती की रिधिमाच्या आयुष्यात आनंद यावा, कारण जियाच्यासारखंच तिनेही खूप काही सहन केलं होतं. रिधिमाला आता रिलेशनशिपमध्ये जायची भीती वाटत होती. कदाचित तिला पुन्हा तिचं मन तुटलेलं पाहायचं नव्हतं, म्हणूनच तिने कोणावरही विश्वास ठेवूनच सोडून दिलं होतं. रुबी रिधिमाच्या खांद्यावर हात ठेवत मृदू आवाजात म्हणाली, रिधिमा, मला माहीत आहे की तुझ्यासोबत जे काही झालं त्यानंतर तुझ्यासाठी सगळं विसरून पुढे जाणं सोपं नाही, पण तू असं थांबू शकत नाहीस. एका व्यक्तीच्या येण्यानं किंवा जाण्यानं आपलं आयुष्य थांबत नाही. आपल्याला पुढे जायचं असतं. आणखी काय ठाऊक, पुढे आनंद पसरलेल्या हातांनी आपली कोणीतरी वाट बघत असेल. मी तुला हेच सुचवेन की कार्तिक एक खूप चांगला मुलगा आहे. तू त्याला एक संधी द्यायला हवीस. तू तुझ्या भूतकाळाशी कायम चिकटून राहून तुझ्या आयुष्यातील आनंद गमावू नकोस. तुला सुद्धा प्रत्येकासारखा आनंद मिळण्याचा हक्क आहे. एक असा जोडीदार मिळण्याचा हक्क आहे जो तुला स्वतःहून अधिक प्रेम करेल. जोपर्यंत तू कोणालाही तुझ्या मनात यायची संधी देणार नाहीस तोपर्यंत तुला कसं समजेल की तुझ्यासाठी योग्य कोण आहे? रुबीच्या बोलण्यावर रिधिमा थोड्या उदास स्वरात म्हणाली, सांगायचं झालं तर आता माझ्यात पुन्हा एकदा संधी घेण्याची हिंमत राहिलेली नाही. खूप भीती वाटते. हार्टब्रेक खूप वेदनादायक असतो, सहन होत नाही. रिधिमाच्या बोलण्यावर रुबीने तिचा हात आपल्या हातात घेत मृदू स्वरात म्हणाली, तुला माहीत आहे, जेव्हा आकाशचं रायनाशी लग्न होत होतं तेव्हा मी माझ्या बेडरूममध्ये बिछाण्यावर बसून वेड्यासारखी रडत होते. माझं मन किती तुटलं होतं याचा तुला अंदाजही नाही. मी आकाशवर माझ्या संपूर्ण आयुष्यात सर्वात जास्त प्रेम केलं होतं आणि तो माझ्या डोळ्यासमोर दुसऱ्याचा झाला. त्या क्षणी मला असं वाटलं की मी मरून गेले आहे. असं वाटलं की सगळं काही संपलं आहे, काहीही सुधारू शकत नाही. पण जर आपल्या नशिबात आनंद असतो तर तो काही ना काही मार्गाने आपल्यापर्यंत पोहोचतोच. आज बघ ना मला मला असं वाटतं की माझ्या इतकं या जगात कोणीही आनंदी असू शकत नाही. जिया शांतपणे बसून रुबी आणि रिधिमाला पाहत होती. हळूहळू तिनं आपला हात पुढे केला आणि रिधिमाच्या हातावर ठेवला. दोघीही जियाकडे पाहू लागले. जियाने हलकं स्मित करत मान हलवत जणू रिधिमाला संकेत दिला की रुबी अगदी योग्य बोलत आहे. तिनं तिच्या आयुष्याला एक संधी द्यायला हवी. रिधिमाच्या डोळ्यात पाणी तरळू लागलं. शेवटी ती कशी विसरू शकते की तिने जियाच्या आयुष्याला किती वाईट बनवलं होतं. ती आधीच कित्येक दुःख सहन करत होती ज्याचा कुणालाही अंदाज नव्हता. जियाच्या दुःखांच्या पुढं रिधिमाच्या आयुष्यात काही दुःख होतेच कुठे. रिधिमा रुबी आणि जियाला मिठी मारते आणि दोघीही तिला मिठी मारतात. तेवढ्यात तिथं नविका येते. त्यांना एकत्र हग करताना पाहून ती चिडून डोळे फिरवत मनातच विचार करते, या घरात सगळे किती नाटकबाज आहेत. नविका पुढे येत विचारते, काय चाललं इथे? नविकाचा आवाज ऐकताच तिघी मिठी सोडून तिच्याकडे पाहतात. नविकाकडे पाहतात जियाच्या डोळ्यात भीती उतरते. रुबी नविकाला म्हणते, काही नाही, फक्त असंच. नविका चेहऱ्यावर बनावटी हसू आणत म्हणते, अगं खरं तर मॉम जियाला बोलवत आहेत. बराच वेळ झाला, त्यांना जियाशी बोलायचं होतं. ते तिला मिस करत आहेत आणि पप्पाही. रुबी हलकं हसत जियाकडे पाहत म्हणते, जा गं, तुझ्या मॉम डॅडला भेटून ये. हे सगळं आपण नंतर करू. जियाच्या मनात अचानक भीती बसते. ती जायला इच्छित नव्हती, पण काही बोलूही शकत नव्हती. ती पुस्तकं बाजूला ठेवून नविकासोबत तिथून निघून जाते. जिया गेल्यावर अचानक रुबीच्या चेहऱ्यावरील भाव बदलतात. रुबी रिधिमाकडे पाहत म्हणते, मला काही कळत नाहीये, पण जियाची ही नवीन फॅमिली काहीतरी विचित्र वाटते. रुबीच्या या बोलण्यावर रिधिमा गोंधळून म्हणते, काय म्हणायचंय तुला वहिनी? रुबी रिधिमाकडे पाहत म्हणते, जिया जेव्हा तिच्या कुठल्याही फॅमिली मेंबरला भेटते तेव्हा तिच्या डोळ्यात एक विचित्र भीती दिसते. मला असं वाटतंय की ती तिच्या या नवीन कुटुंबाला घाबरते. आणि खरं सांगू तर आता हे लोक मला खूपच संशयास्पद वाटायला लागलेत. आधी सगळं ठीक वाटत होतं, पण आता फार विचित्र वाटतंय. काहीतरी आहे जे आपण पाहू शकत नाहीये. रुबीची गोष्ट ऐकून रिधिमा डोळे फिरवत म्हणाली, कमॉन वहिनी, मान्य आहे की तुम्ही सायक्रेटिस्ट आहात, पण देव नाही आहात जो प्रत्येकाच्या आत डोकावून सगळं समजू शकता. असं काही नाहीये. जियाच्या कुटुंबियांनी तिला खूप प्रेम दिले आहे. तुम्ही रिलॅक्स व्हा. रुबी शांत झाली, पण तिच्या मनात हा संशय कायम राहिला की या कुटुंबात काहीतरी विचित्र आहे. जिया जशीच खोलीत शिरते तशी नविका खोलीचं दार बंद करते. जिया बघते की आत किशोर कुमार अंथरुणावर पडलेला आहे, अगदी निष्प्राणासारखा. तो तिचा वडील होता. तो खूप असहाय्य दिसत होता. रुपेश भिंतीला टेकून उभा होता, हात छातीवर घातलेला, चेहऱ्यावर एक सैतानी स्मित. सुलताना आपल्या एका पायावर दुसरा पाय ठेवून महाराणीसारखी सोफ्यावर बसलेली होती.
नविकाने दार बंद करताच सुलताना जियाकडे पाहत म्हणाली, या महाराणी साहेबा, या. हल्ली तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवतच नाही. आम्ही इतक्या लांबून तुमच्यासाठी आलोय आणि तुम्हाला आमची पर्वासुद्धा नाही. सुलतानाचे हे बोलणे ऐकून जियाचे अंग शहारते. तिच्या अंगावर काटा आला आणि हृदयात एक अनामिक भीती दाटून आली. तिला असं वाटत होतं जणू एक हरणी सिंहाच्या जबड्यात अडकली आहे आणि सुटण्यासाठी कुठलाही मार्ग नाही. नविका पुढे येत तिरस्काराने जियाकडे बघत म्हणाली, हिला कसली काळजी लागून राहिली आहे आई? हिला आम्ही कुटुंबीय थोडीच आहोत. जर असतो तर हिने आपल्याबद्दलही विचार केला असता. पण नाही, ही तर इथे एकटीच मोठ्या बंगल्यात ऐशो आरामात राहते आणि तिला आमच्या दुःखाचं काही पडलेलं नाही. यानंतर नविका जियाकडे वळून खवळलेल्या आवाजात म्हणाली, एक सांग चुडेल, आम्ही ज्या माणसाला तुला विकलं होतं त्याच्या तावडीतून तू कशी सुटलीस आणि या राजमहालात कशी पोहोचलीस? एवढ्या देखण्या माणसाची बायको कशी काय बनलीस? जिया काहीच बोलली नाही. तिने फक्त डोळे खाली झुकवले. तिच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात असलेला भीतीचा अंधार स्पष्ट दिसत होता. सुलताना उठून जियाच्या दिशेने येते. तिला जवळ येताना पाहून जियाला अधिकच भीती वाटू लागते. तिच्या शरीरात एक थरथर जाणवू लागते. सुलतानाने तिचे केस जोरात पकडले, ज्यामुळे जियाच्या तोंडून एक हलकीशी किंकाळी बाहेर पडली. ती वेदनेने तडफडली आणि तिच्या डोळ्यातून एक अश्रू गळून पडला. संपूर्ण दृश्य किशोर कुमार आपल्या अशक्त शरीरासह अंथरुणावर पाहत होता. त्याला हलायचं होतं, ओरडायचं होतं, आपल्या मुलीला या त्रासातून वाचवायचं होतं, पण त्याच्या कमकुवत शरीराने त्याला साथ दिली नाही. तो केवळ असहाय्यपणे बघत राहिला. सुलतानाने तिरस्काराने जियाच्या केसांना अधिक घट्ट पकडत विचारले, तू इथे कशी पोहोचलीस? त्या माणसाचं काय झालं? हे महत्त्वाचं नाही. आम्हाला फक्त एवढं महत्त्वाचं आहे की तुझ्या संपत्तीमध्ये डुंबते आहेस, त्यातला काही भाग आम्हालाही मिळायला हवा. मी तुला आधीच सांगितलं होतं ना, या घरातले दागिने आम्हाला आणून दे, मग अजूनही का नाही आणलेस? हे बोलून सुलताना तिच्या केसांवरची पकड आणखी घट्ट करते, ज्यामुळे जियाच्या डोळ्यांतून अजून अश्रू वाहू लागतात आणि वेदना अधिकच तीव्र होते. जिया रडत रडत कपकपत्या आवाजात म्हणाली, मी कसं आणू? माझ्याकडे जसे काही दागिने होते ते सगळे तुम्हाला आधीच देऊन टाकले आहेत. मी इतर कुणाच्या खोलीतून दागिने आणूच शकत नाही. जियाचे बोलणे ऐकून सुलतानाच्या चेहऱ्यावर क्रोध उमटतो. ती तिचे केस सोडते आणि संतापाने जियाच्या गालावर एक जोरदार चापट मारते. तू अशी नाही सुधरायची. तुला वाटतंय मी तुला सोडून देईन? तुला योग्य धडा शिकवावा लागेल. सुलताना मोठ्या सैतानी नजरेने रुपेशकडे पाहत काही इशारा करते. रुपेशचे हावभाव अचानक काळसर होतात. तो जियाकडे पुढे सरसावतो आणि त्याला स्वतःकडे येताना पाहून जियाच्या अंगात एक भयंकर कंप सुरू होतो. तिला आधीच अंदाज येतो की आता तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडणार आहे. नाही, नाही, प्लीज नाही. रुपेश जियाच्या जवळ पोहोचतो. तो एक कापड घेऊन जियाचे हात घट्ट बांधतो आणि मग आपला रुमाल तिच्या तोंडात कोंबतो, जेणेकरून ती आवाजही काढू शकत नाही. त्यानंतर तो नविकाकडे काही इशारा करतो. नविका चेहऱ्यावर एक सैतानी हास्य घेऊन हलकासा मान हलवते, जणू ती आपल्या भावाच्या इशाऱ्याचा अर्थ समजून गेली असते.
जियाच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. ती सतत नाही नाही म्हणत मान हलवत राहते, पण कोणालाही तिची पर्वा नव्हती. नविकाने संगीत सुरू केले आणि त्यानंतर रुपेश एकामागून एक जियाला बेदम मारहाण करू लागतो. जिया जमिनीवर कोसळते. रुपेश तिला लाथांनी तुडवू लागतो. विशेषतः तिच्या पोटावर जोरजोरात लाथा मारतो. जिया जमिनीवर पडून वेदनेने तडफडत होती, पण तिच्या तोंडातून किंकाळीही बाहेर पडू शकत नव्हती. सुलताना आणि नविका सोफ्यावर बसून हे सर्व मोठ्या मजेत पाहत होत्या, जणू काही मनोरंजनात्मक नाटक पाहत आहेत. दरम्यान किशोर कुमार आपल्या अंथरुणावरून हे सर्व पाहत होता. त्याने स्वतःला हलवण्याचा प्रयत्न केला, किंचाळण्याचा प्रयत्न केला, आपल्या मुलीला वाचवण्यासाठी झगडला, पण त्याचे शरीर त्याला साथ देत नव्हते. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण तो काहीही करू शकत नव्हता. तो जगातील सर्वात हतबल आणि लाचार बाप होता, जो आपल्या मुलीची होत असलेली ही अवस्था फक्त पाहू शकत होता. रुपेश जेव्हा जियाला मारून थकतो तेव्हा तो शेवटी थांबतो. जियाची अवस्था फारच वाईट झालेली होती. ती जमिनीवर पडलेली होती, अगदी निष्प्राणासारखी. रुपेश तिला जमिनीतून उचलतो, तिचे हात सोडवतो आणि तोंडातील कपडा काढतो. त्याने तिच्या चेहऱ्याला घट्ट पकडले आणि दातोट खात विचारले, आता सांग, अजूनही तुझा तोच निर्णय आहे का? अजूनही तू नकार देणार आहेस का? सांग, दागिने आणून देशील की नाही, की तुला अजून शिक्षा द्यावी लागेल? जियाची अवस्था इतकी गंभीर झाली होती की ती जवळजवळ बेशुद्ध होण्याच्या स्थितीत होती. तिला प्रचंड वेदना होत होत्या, विशेषतः पोटात. रुपेश तिला पुन्हा मारणार इतक्यात सुलताना त्याला अडवते. थांब. रुपेशचा हात हवेतच थांबतो. सुलताना त्याच्याकडे पाहत म्हणते, तिला जाऊ दे. नविका आणि रुपेश तिचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित होतात. नविका संतापाने म्हणते, मॉम, तुम्ही काय बोलताय? हिने अजूनही होकार दिला नाही. हिला अजून धडा शिकवण्याची गरज आहे. सुलताना थोड्या कडक आवाजात म्हणते, मी सांगितलं ना, तिला जाऊ द्या. सुलताना उठून जियाच्या जवळ जाते. तिचा चेहरा आपल्या हातात पकडते आणि खडसावून म्हणते, याबद्दल जर तू कोणालाही काही सांगितलंस तर तुला माहीत आहे ना संकेतच्या बाबतीत काय होऊ शकतं? संकेतचं नाव ऐकताच जियाच्या चेहऱ्यावर भीती पसरते. सुलताना पुढे म्हणते, आता इथून निघून जा आणि खबरदार जर तू बाहेर कोणासमोर तोंड उघडलंस तर. जाण्यापूर्वी जिया आपल्या वडिलांकडे बघते. तो अंथरुणावर पडलेला होता, अगदी एखाद्या मृत व्यक्तीसारखा. शेवटी कसंबसं स्वतःला सावरत जिया तिथून निघते. तिला इतका त्रास होत होता की तिला चालणंसुद्धा कठीण जात होतं. तरीही ती स्वतःला हिंमत देऊन तिथून निघून जाते. जियाच्या जाताच रुपेश आपल्या आईकडे पाहत म्हणतो, मम, हे काय केलंस? तुम्ही तिला सोडून का दिलं? हिला अजून धडा शिकवायचा होता. सुलताना आपल्या डोळ्यात सैतानी चमक आणत म्हणते, मी काहीही विचार करूनच करते. जियाच्या डोळ्यात मी पाहिले, ती मरण पत्करेल पण या घराशी गद्दारी करणार नाही. आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल, ज्यामुळे आपल्याला या घरातून मोठी रक्कम मिळू शकेल. मग आपली ऐश आराम होईल. आईच्या बोलण्याचा अर्थ समजल्यावर रुपेश हलकासा मान हलवतो. नविका उत्सुकतेने विचारते, पण मॉम, आपण असं काय करणार आहोत ज्यामुळे आपल्याला एकदाच मोठा पैसा मिळेल? हे ऐकून सुलतानाच्या चेहऱ्यावर एक गूढ आणि सैतानी चमक येते. ते मला ठाऊक आहे. मला माहीत आहे काय करायचं आहे. माझ्या डोक्यात एक परफेक्ट प्लॅन आलाय. रात्री संकेत लुथरा ऑफिसमधून घरी परततो. त्याच्या चेहऱ्यावर थोडासा थकवा असतो. खोलीत शिरताच तो जियाला शोधू लागतो, पण खोलीत जिया नव्हती. जिया कुठे गेली? तो स्वतःशीच पुटपुटतो. तेव्हाच बाथरूमचं दार उघडतं आणि जिया बाहेर येते. ती नुकतीच अंघोळ करून बाहेर आली होती. संकेत पाहतो की तिचे केस हलकेसे ओले होते आणि नेहमीप्रमाणेच ती खूप सुंदर दिसत होती. जियाच्या चेहऱ्याकडे पाहताच संकेतच्या ओठांवर एक मऊ स्मित उमटतं. संकेतला पाहून जियाचाही चेहरा उजळतो. ती धावत त्याच्याकडे जाते आणि घट्ट मिठी मारते. जियाच्या या लाडीक कृती पाहून संकेत अधिकच आनंदी होतो. तो तिला अधिक घट्ट मिठी मारतो. मी केव्हापासून तुमची वाट पाहत होते, जिया लाडाने म्हणते. हे ऐकताच संकेतच्या हृदयाची धडधड वेगवान होते. तोही तिच्या मिठीला घट्ट करत हळूच म्हणतो, मीही तुझी कधीपासून वाट बघत होतो. काही वेळ दोघंही एकमेकांच्या मिठीत गुंतलेले राहतात. थोड्या वेळाने ते हग ब्रेक करतात आणि जिया आपल्या प्रेमळ चेहऱ्याने आणि सुंदर टिमटिमणाऱ्या डोळ्यांनी संकेतकडे पाहते. संकेत तिचा चेहरा आपल्या हातांनी धरतो आणि तिच्या कपाळावर एक गोडसा किस करतो. जियाला संकेतचे हावभाव काहीसे वेगळे वाटतात. ती किंचित काळजीच्या सुरात विचारते, काय झालं? तुम्ही थोडे चिंतेत वाटताय. जियाचे शब्द ऐकून संकेत थोडासा आश्चर्यचकित होतो. चेहऱ्यावर हास्य असतानाही जियाने त्याच्या मनातील उदासी कशी ओळखली हे त्याला समजलं नाही. संकेत काही क्षण गप्प राहतो, पण जिया त्याच्याकडे उत्तराच्या प्रतीक्षेत पाहत असते. शेवटी तो एक खोल श्वास घेतो आणि पुन्हा तिला मिठी मारतो. काही नाही, ऑफिसमधली थोडी टेन्शन आहे, मी ठीक आहे. पण जियाला जाणवतं की संकेत खोटं बोलतोय. काहीतरी आहे जे तो तिला सांगत नाही. पण ती जास्त प्रश्न विचारत नाही आणि शांतपणे त्याच्या छातीला लावून उभी राहते. थोड्या वेळाने सगळे जेवणासाठी खाली येतात. नविका, रुपेश आणि सुलताना देखील डायनिंग टेबलकडे येतात. संकेत जियाचा हात धरून पायऱ्या उतरतो. यावेळी जियाच्या कुटुंबियांच्या नजरा तिच्यावर जातात. नविकाने जियाचा हात संकेतच्या हातात पाहिला आणि तिच्या चेहऱ्यावर चिडचिडलेले भाव उमटले. तिला हे अजिबात आवडत नव्हतं. तिला हे पाहून जळफळाट होत होता की तिच्या या मूर्ख बहिणीचा इतका देखणा नवरा आहे. नविकाला संकेत खूप आवडायला लागला होता आणि ती त्याला आपला बनवायचं स्वप्न पाहत होती. ती अनेकदा संकेतशी बोलायचा प्रयत्न करायची, पण संकेत तिला काहीसा दुर्लक्ष करायचा. जिया आणि संकेत जेव्हा डायनिंग टेबलवर येतात तेव्हा जिया बघते की तिचं कुटुंब तिला तिरस्काराने बघत आहे. भीतीने जियाचे अंग शहारते. संकेत तिच्यासाठी खुर्ची मागे करतो. हे पाहून नविकाचा संताप अजून वाढतो. सुलताना नकली हसत म्हणते, जिया बेटा, इथे तुझ्या आईच्या जवळ येऊन बस. तुझ्यासोबत वेळ घालवायला मिळत नाही. सुलतानाची ही बोलणे ऐकून जियाचे काळीज जोरात धडधडू लागते. रिधिमा तिथूनच म्हणते, आंटी तुम्ही काय बोलताय? जिया तर नेहमी तुमच्यासोबत असते. उलट आम्हालाच तिला भेटायला वेळ मिळत नाही. रिधिमाची ही वाक्य ऐकून सुलताना थोडंसं अळखळत हसते. अगं जिया इतक्या वर्षांनी आम्हाला भेटली आहे, त्यामुळे आम्हाला तिच्यासोबत अधिक वेळ घालवावा असं वाटतं. ती जियाकडे पाहून म्हणते, हो ना बेटा?
चल माझ्याजवळ ये, बस. जिया संकेतकडे पाहते. संकेतलाही वाटलं की कदाचित सुलतानाला जियासोबत गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळे तोही काही म्हणत नाही आणि तिला बसण्याचा इशारा करतो. पण जियाला तिथे बसायचं नव्हतं. तरीही तिच्या इच्छेचा काही उपयोग नव्हता. तिला तिथे बसावंच लागलं. संकेतही आपल्या जागेवर बसतो आणि सर्वजण जेवण सुरू करतात. संकेत जेवत असताना तो जियाकडे पाहतो. ती शांत होती, तर सुलताना तिच्या ताटात पदार्थ वाढत होती. नविका मात्र एकटक संकेतलाच पाहत होती. अचानक संकेतच्या नजरा नविकावर जातात. तो तिला स्वतःकडे पाहताना बघतो. नविकाच्या ओठांवर एक मोहक हास्य आणि डोळ्यात एक चमक होती. संकेत सहजच ओळखू शकत होता की नविकाच्या नजरेत वासना होती. संकेत पूर्वी प्लेबॉय राहिला असल्याने त्याला मुलींच्या अशा नजरा पाहण्याची सवय होती. तो आधीच जाणून होता की नविका त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याला ती अजिबात आवडत नव्हती. त्याच्यासाठी जिया एकमेव होती आणि तिच्याशिवाय तो कोणाकडेही पाहू इच्छित नव्हता. हे घे बेटा, मी तुला स्वतःच्या हातांनी खाऊ घालते, असं म्हणत सुलताना जियाला घास भरवू लागते. त्या क्षणी ती एक प्रेमळ आईसारखी वाटत होती, पण जियाला ठाऊक होतं की ही किती क्रूर स्त्री आहे. जिया शांतपणे तोंड उघडते आणि खाणं सुरू करते. मात्र टेबल खाली सुलताना तिच्या पायावर पाय ठेवते आणि जोरजोरात दाबते. जियाला जोरात वेदना जाणवतात, पण ती स्वतःला कसंबसं आवरते. सुलतानाने उंच टाचांचे सँडल घातले होते आणि ती जियाचा पाय दाबत होती. वेदनेने जियाला किंचाळावंसं वाटत होतं, पण तिला ठाऊक होतं की जर तिने आवाज केला तर त्याचे परिणाम खूप भयंकर होतील. थोड्या वेळाने आकाश संकेतला विचारतो, तर तुझी पॅकिंग झाली का? उद्या सकाळी निघायचंय ना तुला? संकेत हलकासा मान हलवत उत्तर देतो, नाही, पण लवकरच करतो. आकाश आणि संकेतचा संवाद ऐकून जिया गोंधळून जाते. रुपेश विचारतो, जिजू तुम्ही कुठे चाललाय? संकेत काही उत्तर देणार असतो, पण त्याआधीच आकाश सांगतो, हो, संकेत एका आठवड्यासाठी देशाबाहेर चाललाय एका प्रोजेक्टसाठी. त्याची फ्लाईट उद्या सकाळी आहे. हे ऐकून जिया अवाक होते आणि संकेतकडे पाहते. नाही, तिला संकेतला सोडून द्यायचं नव्हतं. तिला त्याच्या मिठीत राहायचं होतं. जियाच्या डोळ्यात अश्रू तरळतात, जे रिधिमा लगेचच लक्षात घेते. जिया, तू अशी रडवेली का बसली आहेस? भाऊ फक्त एका आठवड्यासाठी जात आहेत, त्यानंतर ते पुन्हा तुझ्याजवळच असतील. रिधिमाच्या या वाक्यानं सगळ्यांचं लक्ष जियाकडे जातं आणि ती आपलं डोकं खाली झुकवते. तिच्या चेहऱ्यावरची उदासी स्पष्ट दिसत होती. संकेत तिच्या हातावर आपला हात ठेवतो आणि म्हणतो, हे रिलॅक्स, मी लवकरात लवकर परत येईन, I promise. पण जियाच्या चेहऱ्यावरची उदासी काही कमी होत नाही. सुलताना तिचा चेहरा हातांनी वळवून आपल्या दिशेनं करते आणि म्हणते, बेटा, हा लवकरच परत येईल, त्यात एवढं उदास होण्यासारखं काही नाही. तोपर्यंत तू आपल्या घरी आपल्या माहेरी चल आमच्यासोबत. सुलतानाचं हे वाक्य ऐकून जिया दचकते. सुलतानाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होतं, पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागची क्रूरता जियाशिवाय कोणालाच दिसत नव्हती. सुलताना हलकसं असत सगळ्यांकडे पाहत म्हणते, मी विचार करत होते काही दिवसांसाठी जियाला आपल्या घरी घेऊन जावं. खूप दिवस झाले ती घरी परत आलेली नाही. शेवटी तेही तिचं माहेरच आहे, नाही का?
जियाचं काळीज भीतीने जोरात धडधडू लागतं, पण तिची ही भीती त्या क्षणी कुणालाही जाणवत नाही. तर संकेत जियाला तिच्या माहेरी पाठवेल का? आणि जर पाठवले तर सुलताना, रुपेश, नविका तिच्यासोबत काय करतील हे पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.